नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गणेशोत्सवाच्या काळात प्रवाशांची सोय व्हावी यासाठी पीएमपी प्रशासनानं शेड्यूलच्या गाड्यांसह सुमारे 800 जादा बसेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. दोन टप्प्यात या जादा बसेस सोडण्यात येणार असल्याची माहिती महामंडळानं दिली आहे. यात्रा स्पेशल या नावानं या बस धावतील. दुसऱ्या शिफ्टनंतर धावणाऱ्या या बसचा प्रवास 5 रुपयांनी महाग होणार आहे. सध्याच्या तिकीट दरामध्ये 5 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय पीएमपी प्रशासनानं घेतलाय. तसेच रात्री 12 नंतर या बसेसमध्ये कोणत्याही प्रकारचा पास चालणार नसल्याचं पीएमपी प्रशासनानं स्पष्ट केलंय. मध्यवर्ती पुण्यातील रस्ता वाहतूक बंद झाल्यावर पर्यायी रस्त्यानं पीएमपीच्या बसेसची वाहतूक केली जाणार आहे. शिवाय जादा बसेसची वाहतूक देखील केली जाणार असल्याचं पीएमपीनं सांगितलंय. त्यामध्ये पहिला टप्पा म्हणजेच 9, 10 आणि 16 सप्टेंबर रोजी 168 जादा बसेस धावतील. तसेच 11 ते 15 सप्टेंबर दरम्यान 620 जादा बसेस धावणार आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.